नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकताय, बडोदा आणि मुंबई हा हायवे काम चालू असताना इथे मात्र ग्रामस्थ आणि शेतकरी आक्रमक झालेले आहे आणि थेट त्यांनी काम हा बंद पाडलेला आहे. त्याचबरोबर इथले जे जे काय गावकरी आहेत त्यांनी इथे तंबू ठोकून इथे बघू शकतात, ह्या तंबू ठोकून इथे त्यांनी राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि हे इथून हलणार नाही जोपर्यंत त्यांचा अधिकार भेटत नाही तोपर्यंत त्या इथून हलणार नाही असा त्यांनी संकेत दिलेला आहे. प्रशासन आणि शासन याच्याकडे पाहिजेसा लक्ष देईल का ही मोठी बाब आहे. परंतु इथले ग्रामस्थ मात्र, शेतकरी मात्र हे ठाम आहेत का जोपर्यंत आमचा अधिकार भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही असा त्यांना संकेत दिलेला आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद. बडोदा हायवे हा चालू असताना, काम चालू असताना त्यांनी काम बंद पाडलेलं आहे. आजचा दिवस हा चौथा आहे आणि असं असताना यांनी काम बंद पाडलेलं आहे. तंबू ठोकून हे इथे स्थान मांडून बसलेले आहेत. आपण ते एक शेतकरी आहे, त्याची व्यथा जाणून घेऊ. काय बोलणार आपण?
माझं नाव आहे रुपजी केशा कोल्हा आणि आम्ही पिढ्यानपिढ्या या ठिकाणी कसतो आणि आम्ही सांगतो की आमचा मोबदला द्या, नंतर काम करा. तर तेवढ्यात जे प्रांत साहेब होते त्यांनी आणि बाकीचे पोलीस कर्मचारी होते, खोटरे साहेब, गांगोडे साहेब आणि बोरसे साहेब, ह्या लोकांनी माझ्या बोचीत पकडून, माझ्या पट्ट्याला पकडून दाबण्याचा प्रयत्न केला आणि जो JCB bulldozer होता त्या मशीनवरती हा डोका पडला आहे आणि अशा पद्धतीचं मला पूर्ण दिवस पोलीस कोठडीत कोंडून ठेवलं आणि लघवीला पण जाऊन देत नाही. तर हे एक गुलामगिरी किंवा हुकुमशाही चालली, तर तसं नको व्हायला. आणि आम्ही हे बिऱ्हाड घेऊन या ठिकाणी बसलो की आम्हाला न्याय भेटत नाही म्हणून आम्ही पिढ्यानपिढ्या कसतो, त्याचा आम्हाला मोबदला द्या, नंतर काम चालू करा. Thank you.
आपला मोबदला जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आपण हा लढा तुमचा चालू ठेवणार आहे.
आम्हाला जोपर्यंत सर्वांना जो या संपादित झालेल्या सर्वांना मोबदला भेटत नाही, सगळेजण या ठिकाणी बिऱ्हाड घेऊन बसलेत, त्यांना सगळ्यांना मोबदला दिला पाहिजे, झाडाचा, जमिनीचा, घराचा. जोपर्यंत पूर्ण मोबदला देत नाही तोपर्यंत आम्ही हा आंदोलन किंवा हा मोर्चा चालूच ठेवणार किंवा हे काम बंदच ठेवणार.
आपल्याला संघटनेचा पाठिंबा आहे, कोणकोणत्या संघटनेचा पाठिंबा भेटलेला आहे?
आम्हाला भूमिसेना आदिवासी एकता परिषदचा पूर्ण पाठिंबा आहे. त्याचबरोबर आम्ही लहानपणापासून CPM म्हणजे लाल बावटाचे माणसं आहोत, त्यांचा पण नाव घेऊन आम्ही इथं अडवणूक केली. पण तर ठीक आहे, परंतु पूर्ण जो पाठिंबा जो दिला तो कालूराम काका धोदडे आणि श्यामसुंदर चौधरी, त्याचबरोबर त्यांचे सर्व कार्यकर्ते म्हणजे आपले भरतदादा वाडा वगैरे ह्या लोकांनी खूप सहकार्य केलं आणि त्यांच्या आसरेने त्याचबरोबर आमचे जुने कार्यकर्ते म्हणजे उपसरपंच रमेश वाडू साहेब ह्यांनी पण आम्हाला सपोर्ट केला, म्हणजे आमच्याशी येऊन उभे तरी राहिले. आणि पूर्ण मी ह्यांना सगळ्यांना सांगतोय की हा माझा लढा एकट्याचा नाही तर पूर्ण तुमचा लढा आहे आणि तुम्ही हा जिंकणार. तुम्हाला लढायचा आहे आणि तुम्हाला जिंकायचा आहे. मी एकटा लढू शकत नाही, तुम्ही एकटे लढू शकत नाही, तर सर्वांनी एकत्र लढूया आणि ही लढा आपण आपला मोबदला जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आपण हा लढा चालू ठेवू.
आपण बघू शकतात शेतकरी ज्यांची घरं उद्ध्वस्त केल्यानंतर इथे बसून आपले छोटंसं घर बनवून, छोटंसं झोपडी बनवून इथे थांबलेले आहेत. आपण बघू शकतात पूर्ण शेतकरी इथे जमून हा काम बंद पाडून इथे ठामपणे बसलेले आहेत. आपण बघू शकता इथे ही चूल, छोटीशी चूल पण यांनी मांडून केलेली आहे. हे जेवण किंवा इतर सगळं कामधंदा सोडून इथे बसलेले आहेत आपल्या मागण्या मंजूर करण्यासाठी. इथे ज्येष्ठ नागरिक पण आहेत, महिला आहेत, आपली व्यथा मांडून इथे बसलेले आहेत. त्याचबरोबर इथे लहानसं लेकरं घेऊन उघड्यावरती बसलेले आहेत. इथे विंचू काट्याचा भेव असतो, सर्पाचा भेव असतो, तरी मात्र हे घेऊन इथे आपण बसलेले आहेत.